नमस्कार कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आप करणार आहोत भाजी मार्केट कव्हर. भाजीचे काय रेट्स आहे भाजीपालाचे ते आपण करणार आहोत कव्हर. आज तारीख आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस. काय काय आलेलं आहे बघू शकतो. काकडी आहे, वालपापडी आहे, त्यानंतर मिरची आहे. आता लिलाव चालू आहे कोबीचा.
दाना वक्कल
बारा बक्कलचा लिलाव आहे.
पंधरा, सोळा, सोळा, सतरा, सतरा, अठरा, अठरा, एकोणावीस, वीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस, सव्वीस,
वक्कल किती आहे वक्कल?
क्वालिटी बघू शकता.
सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस, तीस रुपया, तीस रुपया, एकतीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, तेहतीस, तेहतीस रुपया, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस रुपया, पस्तीस, छत्तीस, छत्तीस
छत्तीस कर.
छत्तीस कसा सदोतीस रुपये भाव गेलेला आहे.
रुपया, सदतीस, पाच रुपया मस्त माल आहे रे.
शेवगाचा लिलाव कव्हर करतोय आपण आता.
चार
कसे कवाय ना तीन रुपये कर.
तीन रुपया, तीन रुपया, चार रुपया, चार रुपया, चार रुपया, संजय बोल, पाच रुपया, पाच रुपया, पाच रुपया, संदीप
बोले आवाज बोले. नाही आता मला अंगावर पडी यायची. कितना रुपये दादा?
पंचावन्न, बोला लवकर, पंचावन्न, पंचावन्न रुपया, पंचावन्न रुपया, संदीप
हॅलो कोणाचे?
बोला.
तीस रुपया.
टोमॅटोचा लिलाव लिलाव कव्हर करतोय आपण आता. टोमॅटो
वाढवते रे. ए टमाटा कितना रे भाऊ?
कोणतरी पाहिजे ना यार.
काय बघा लिंबू काय बघा रे?
लिंबू पंचावन्न रुपये किलो गेलेला आहे.
ए फुला लागणार आपण बोलतो काय आपण काय मुंगळा नाही मग थोडेसे बोले नाही राग नाही करा ना.
ए टमाटर बोला, चलो बोला.
टोमॅटो किलो ना नाही नाही कॅरेट कॅरेट
त्याला पण तो बोली कार राग नाही करा ना.
बावीस किलो, बावीस किलो कॅरेट,
मग
अरे तुम्हाला चवळायचे
बावीस किलो कॅरेटचा रेट आहे हा.
तीस रुपया
पुढे बोला.
कॅरेट धरून
पन्नास तीस दे फुल भाव
पन्नास रुपया, तीस, तीस, चाळीस, दोनशे चाळीस रुपया, दोनशे चाळीस उदय आई बोला, शंभर रुपया, शंभर रुपया,
चालीस दहा
पाहू शकतो हे पण.
एकशे दहा, वीस, एकशे वीस.
वीस
आता आपण कव्हर करणार आहोत वालपापडीचा लिलाव. वीस किलोचा भाव आहे
चला तोर बोला, तीस, तेरा पन्नास, तेरा पन्नास,
तेरा तेरा
तेरा पन्नास,
चौदा पन्नास, पंच्याहत्तर, चौदाशे, पंधराशे, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, सोळाशे, पंचवीस, पन्नास, सोळाशे पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे रुपया,
काय चोर का? दादा नाही एक दाव कर. भरणे नाही बराबर संदीप अजून संदीप बराबर भरणे नाही बराबर
सतराशे रुपये,
सतराशे रुपया, सतराशे, सतराशे रुपया, हा सतराशे रुपया,
बराबर भरणे नाही अजून ती नाही मी तिलाच बेडी होती ना. नाही भरणे नाही बराबर सतराशे. भरा
सतराशे,
तो डायरेक्ट भेटत होती.
सतराशे रुपया सागर बोला, बारा पन्नास, पंच्याहत्तर, तेराशे पंचवीस,
सतराशे रुपये गेलेली आहे.
पन्नास चौदा पंधरा
पन्नास, चौदाशे, सोळाशे पन्नास, पन्नास, सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास वाले आई एक दोन, एकच आहे का? दोन
सरकार शेतकरी सरकार थोडं साईडले.
एक एक.
हा एकच म्हणे.
अरे तू सांगा इथे नाही.
तुला दोन का?
हा दोन अरे गुणी बदल.
दोन दोन
वालपापडीचा लिलाव कव्हर करतोय आपण आता.
बारा पन्नास. बारा पन्नास, पंच्याहत्तर, चौदाशे का कशा गाव आहे ना?
क्वालिटी बघू शकतो.
चौदा पन्नास का? चौदा पन्नास, चौदाशे पन्नास,
चौदाशे पन्नास रुपये.
चौदाशे पन्नास.
क्वालिटी बघू शकतो.
काय बोला,
वालपापडीचा लिलाव कव्हर करतोय आपण.
बोला, बारा पन्नास,
बाराशे पन्नासची बोली लागलेली आहे.
बारा पन्नास, बारा पन्नास, बारा पन्नास, बारा पन्नास, बारा पन्नास, तेरा पन्नास, तेरा पन्नास, पंच्याहत्तर, तेराशे पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे पंचवीस, पन्नास, चौदाशे पन्नास. संजय आई बोला.
चौदाशे पन्नास. वालपापडीची जी रेंज आहे ती चौदाशे पन्नास ते सोळाशे पन्नास आहे. आशा करतो तुम्हाला भाजीपाला मार्केटचा अंदाज आला असेल. आपण वालपापडी कव्हर केलेली, टोमॅटो कव्हर केलेला आहे, लिंबू कव्हर केलेला आहे, त्याबद्दल कोबी देखील कव्हर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.